विधानसभा आचारसंहिता कधीही लागू द्या, सांगली जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज. सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघासाठी सहा हजार तीनशे तीस मतदान यंत्रे लागणार आहेत. ती सर्व मतदारसंघाच्या ठिकाणी पोहोच केली आहेत. शासकीय गोदामामध्ये सुरक्षित यंत्रे ठेवलेली आहेत. तसेच जिल्ह्यातील चोवीस लाख चौपन्न हजार तीनशे सत्याहत्तर मतदारांसाठी दोन हजार चारशे ब्याऐंशी मतदान केंद्रे केलेली आहेत. विधानसभा आचारसंहिता कधीही लागू झाली तरी प्रशासनाने मतदार यादी अंतिम करण्यासह निवडणुकीसाठीची सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. राज्य सरकारचा कार्यकाळ तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्यापूर्वीच नवीन आमदार निवडून जाणं गरजेचं आहे. म्हणून राज्यात पंधरा ऑक्टोबरपूर्वी केव्हासुद्धा विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते आणि म्हणून जिल्हा प्रशासनाने निवडणुकीची तयारी पूर्ण केली आहे. जिल्ह्यातील जत, इस्लामपूर, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, सांगली, मिरज, पलूस, कडेगाव, शिराळा या मत विधानसभा मतदारसंघासाठी लागणारी मतदान यंत्रे मतदारसंघात तपासून पाठवली आहेत. आचारसंहिता जाहीर होताच अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती, प्रशिक्षण सुरू होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.